मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये जी शिपाई पदाची भरती निघालेली आहे, तर त्या भरतीसाठी परीक्षेसाठी आवश्यक असलेले प्रश्न आपण किंवा शिपाई पदासाठी जे काही प्रश्न आत्तापर्यंत आलेले आहेत ते आपण इन डिटेलमध्ये डिस्कस करत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो चौथ्या क्रमांकाचा आहे. सो जे अगोदरचे भाग पाहिले नसतील पाहून घ्या आणि दररोजच्या प्रमाणे आजसुद्धा आपण महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. सो वही पेन वगैरे घेऊन बसा आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर फक्त आपण GK घेत आहोत, बाकीचा सिलेबस लिमिटेड असल्यामुळे बाकीचे काही IMP असलेले MCQ question माझ्याकडे उपलब्ध आहेत, म्हणजे सर्व विषयांचे आहेत बरं. सो ज्यांना कोणाला हवं आहे त्यांनी काय करा, या नंबरवर संपर्क करा. ओके, आणि अजून एक सांगतो तुम्हाला का म्हणत आहे, कारण का मार्केटमध्ये खूप सारे बुक आहेत, त्यातले महत्त्वाचे कोणते हे कळणं किंवा जे तुम्हाला उपयोगी पडतील, सगळे जे आहेत ते 12वीच्या लेवलचे प्रश्न आहेत किंवा डिग्रीच्या लेवलचे प्रश्न आहेत. बट ही जी भरती आहे ती तुम्हाला फक्त एक नॉर्मल प्रश्न विचारते बरं, जास्त डीपमध्ये नका करू. ही एक दक्षता बाळगा, सर्वांना विनंती आहे. असो, पाहूयात पहिला प्रश्न की काय म्हटलं की भारतात स्टॅम्प पेपर किंवा बॉन्ड पेपरचा वापर खरेदी विक्रीत कधीपासून सुरू झाला? तर लक्षात असू द्या, जो आपण बॉन्ड वगैरे यूज करतो ना, किंवा जे काही वैधानिक मालमत्तेचं हस्तांतरण वगैरे करण्यासाठी एक वैधानिकरित्या, तर त्याचा जो काही खरेदी विक्रीमध्ये वापर आहे तो सुरू झाला 1899 पासून. आता सिंपल सांगायला गेलं तर भारतामध्ये जेव्हा कोणता मुद्रांक शुल्क, हे लिहून घ्या वाटल्यास, हे थोडं या संदर्भात माहिती असू द्या. आणि अजून एक सांगतो, याची काही विशेष माहिती वगैरे सर्च नका करत बसू बरं, जे मी सांगतोय ते प्रश्न वगैरे फॉलो करा. तर हा कायदा आला 1899ला आणि तेव्हापासून याचा वापर त्या ठिकाणी सुरू झाला. हा पूर्ण भारतामध्ये झाला. आता बघा, महाराष्ट्रामध्ये एक वेगळा कायदा होता जो की मुंबई मुद्रांक कायदा. तर हा जो कायदा आहे तो जवळपास 1958मध्ये आला आणि तो आपल्या महाराष्ट्रामध्ये 16 फेब्रुवारी, जवळपास 16 फेब्रुवारी 1959ला लागू झाला. आणि तेव्हापासून मुंबई क्षेत्र होतं ना अगोदर, महाराष्ट्राची स्थापना होण्याच्या अगोदर, तर तेव्हा ते आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू झालं किंवा अगोदरच्या मुंबईमध्ये. ओके, हे थोडंफार इन डिटेल लक्षात ठेवा. परत पुढं काय दिलं की भागवत धर्माचा महाराष्ट्राबाहेर प्रचार कोणी केला? तर नॉर्मल प्रश्न, ज्यांनी कोणी स्टेट बोर्ड वाचलं नसेल विनंती आहे वाचून घ्या, त्यातून खूप सारे प्रश्न, बट जुने वाचा बरं, जुने, त्याच्यामध्ये जे काही आपले इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, त्यानंतर विज्ञानाचे सुद्धा वाचला तरी बेटर होईल, त्याच्यावर सुद्धा प्रश्न तुम्हाला दिसतील. ओके, तर भागवत धर्माचा महाराष्ट्राबाहेर जो प्रचार आहे, प्रचार प्रसार म्हणा, तर तो केला संत नामदेवांनी, लक्षात ठेवा. आता यांचे महत्त्वाचे जे काही अभंग वगैरे आहेत ते जे गुरुग्रंथ साहिबा ग्रंथ नावाचा आहे ना, गुरुग्रंथ साहिबा या ग्रंथामध्ये त्यांचे अभंग प्रसिद्ध आहेत. त्याचं लिखाण वगैरे जे आहे ते त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. सो हे सुद्धा लक्षात ठेवा. आता संत एकनाथाबद्दल आपल्याला परीक्षेत प्रश्न कशा पद्धतीने पडतो त्या पद्धतीनं अभ्यास करा. जसं की याच्यामध्ये कुठं संत एकनाथ यांच्याबद्दल सांगायला गेलं तर भावार्थ रामायण हा जो ग्रंथ आहे तो त्यांचा खूप फेमस आहे, खूपदा परीक्षेला आला आहे. परत तुकारामांबद्दल जर सांगायला गेलं, सॉरी, संत तुकाराम यांच्याबद्दल थोडीफार इन्फॉर्मेशन काढा, त्यांचंसुद्धा महत्त्वाचं कार्य वगैरे तर आहेतच, बट त्यांनी खूप सारं लिखाण वगैरे केलेलं आहे, बट अद्याप तेवढं काय परीक्षेच्या महत्त्वाच्या दृष्टीतून नाही आहे. परत ज्ञानेश्वर महाराजांनी जवळपास भावार्थ दीपिका किंवा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ जो आहे तो लिहिलेला आहे. ओके, हे सगळं नोट डाऊन करून घ्या आणि तुम्हाला परीक्षेला उपयोगी पडेल. परत काय दिलं की भारतात एकूण स्टॅम्प पेपर किंवा बॉन्ड पेपरचे प्रकार किती, हे नॉर्मल नॉर्मल प्रश्न तुम्हाला माहीत असू द्या. 5 वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यामध्ये बघा तेही लक्षात ठेवा. एक judicial bond paper, stamp paper म्हणा, परत नॉन ज्युडिशियल, हे झाले 2 प्रकार. आता थर्ड प्रकार जो आहे तो कोणता आहे तर ज्युडिशियल ई स्टॅम्पिंग किंवा जो आहे तो म्हणजे तो ऑनलाईन स्वरूपात आहे, judicial E stamp paper. Okay, हे लक्षात ठेवा. परत अजून फोर्थ नंबरचा आहे फ्रँकिंग स्टॅम्प पेपर आणि फिफ्थ नंबरचा आहे रेव्हेन्यू स्टॅम्प पेपर. ओके, आता हे याचे यूज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आहेत किंवा प्रत्येकाचं स्वरूप वगैरे जे आहे ते वेगवेगळं आहे. सो ते सुद्धा इन डिटेलमध्ये डिस्कस किंवा एक थोडीफार इन्फॉर्मेशन काढा, वेळ जाऊ दे हरकत नाही, बट ॲक्च्युअलमध्ये जे आपल्याला उपयोगी पडतं तो राहून जाऊ नये, हे दक्षता बाळगा. परत शेकरू हा महाराष्ट्राच्या राज्यप्राणी आहे, हे लक्षात ठेवा. प्रसिद्ध असणारं अभयारण्य कोणतं, तर शेकरू याच्यासाठी किंवा प्राण्यासाठी असलेलं जे भीमाशंकर अभयारण्य आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थित पुणे जिल्ह्यामध्ये असलेलं एक महत्त्वाचं अभयारण्य आहे. परत कर्नाळा, कर्नाळा जर पाहायला गेलं तर हे पक्षी अभयारण्य आहे जे की कुठं स्थित आहे हो, हे रायगडमध्ये स्थित आहे. परत राहिला प्रश्न अर्नाळा, अर्नाळा हा जो आहे तो एक किल्ला आहे बरं, हा काय अभयारण्य वगैरे नाही आहे. सो नोट डाऊन करून घ्या. महाबळेश्वर हा एक फेमस वगैरे ठिकाण आहे, सो त्याच्याबद्दल थोडीफार इन्फॉर्मेशन काढून घ्या. तुम्हाला का सोडतोय, हा एक प्रकारचा तुम्हाला गृहपाठ आहे किंवा एक प्रकारचं होमवर्क आहे. ओके, हे लक्षात ठेवा, हे कंप्लीट वगैरे करून घ्या.
आणि अशाच पद्धतीच्या प्रश्नांचा अभ्यास करा. काही जणांना मराठीबद्दल आयडिया नाही आहे, इंग्रजीबद्दल आयडिया नाही आहे, परत मॅथ आणि रिझनिंगबद्दल आयडिया नाही आहे, त्याचेसुद्धा प्रश्न तर मी सोडवणारच आहे, बट त्याच्याशी निगडीत असलेले महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्नपत्रिकाच आहेत माझ्याकडे, जे की तुम्हाला ॲक्च्युअल दहावीच्या लेवलचे आहेत, ते तुम्ही घ्या, सोडवा, त्या पद्धतीच्या प्रश्नांचा अभ्यास करा, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला पॅटर्न कळून जाईल आणि त्याच पद्धतीचा अभ्यास तुम्ही सुरू करसाल, त्या पद्धतीने एक प्रकारचं तुम्हाला दिशा मिळून जाईल. सो वेळ न गमावता कॉन्टॅक्ट करा लगेच. परत कोकण रेल्वे महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यातून जाते? तर जवळपास 6 जिल्ह्यातून ही कोकण रेल्वे आपल्या महाराष्ट्राच्या जिल्ह्यातून जाते. जवळपास ही या कोकण रेल्वेची लांबी 741 किलोमीटर वगैरे आहे. सो हे सुद्धा लक्षात ठेवा. परत काय दिलं की खालीलपैकी कोणतं शहर 52 दरवाजांचं शहर म्हणून ओळखलं जातं? तर छत्रपती संभाजीनगरला 52 दरवाजा शहर म्हणून ओळखतात. आता याच्यामध्ये लेण्यांचा शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ओके ओके. परत याच्यामध्ये बघा कुठं सोलापूरला जर पाहायला गेलं तर सोलापूरला ज्वारीचं कोठार म्हणतात. अजून एक आहे बरं जिल्हा, सो तो सुद्धा शोधून काढा. आणि अजून पाहायला गेलं तर ज्वारी संदर्भात आलं आणि भाताचं कोठार म्हणून वगैरे विचारलं आलं तर गोंदिया या जिल्ह्याला भाताचे कोठार वगैरे म्हणून ओळखलं जातं. परत राहिला प्रश्न अहिल्यानगर किंवा अहमदनगर, हे लक्षात ठेवा. तर याला जास्तीत जास्त विहिरींचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं आणि कोल्हापुरीची चप्पल वगैरे प्रसिद्ध आहे, ते सुद्धा लक्षात ठेवा. ओके. हां, परत सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर हा जो प्रकल्प आहे ना तो स्थित आहे नर्मदा नदीवर. आता तापी नदीवर जर पाहायला गेलं तर तापी नदीवर स्थित असलेला जो काही प्रकल्प आहे तो म्हणजे अप्पर तापी प्रकल्प या नावाने प्रसिद्ध आहे किंवा त्याचं ते नाव आहे. आणि हे जे आहे किंवा याला एक हातनूर धरण जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे बरं, हातनूर धरण, ओके, हेच आहे त्याचं नाव. किंवा तापी नदीवर स्थित असलेलं धरण वगैरे कोणतं? तर हातनूर नावाचं धरण आहे, आपल्या महाराष्ट्रातच आहे बरं. सो नोट डाऊन करून घ्या. परत सतलज नदी, सतलज नदीवर जे महत्त्वाचं म्हणजे काय, ही आहे सिंधू नदीची उपनदी. ओके, सिंधू नदीची उपनदी आहे, तर सिंधू नदीवर स्थित असलेले प्रकल्प वगैरे शोधून घ्या. परत गोदावरी, आता गोदावरी संदर्भात सर्वात महाराष्ट्रातली लांब नदी आहे, याच्यावर स्थित असलेला कोणता जायकवाडी नावाचा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे बरं, हे लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहेत. परत जायकवाडीच्या जे काही पाण्याचा जलसाठा आहे त्याला एक नाव आहे, त्यावर सुद्धा प्रश्न पडू शकतो, नाथसागर नावाचं आहे. ओके, परत शेवटचा नटसम्राट नावाचं नाटक विवा शिरवाडकरांचं आहे. आणि अजून एक सांगतो तुम्हाला की तू A to Z म्हणजे जसं की आता 100-100 प्रश्नाचा पेपर घ्यायचा का, एक वेळा कमेंट करून द्या मला. म्हणजे काय करेन, ओव्हरऑल आपण काय करूयात, लाईव्ह वगैरे येऊन मी तुम्हाला तो व्यवस्थित विश्लेषणासहित एक पेपर सोडवण्याचा प्रयत्न करेन. बाकी तोपर्यंत जे स्टडी मटेरियल आहे ते प्रोव्हाइड करतोय, ते घ्या आणि काही डाऊट असेल कळून द्या. आणि ते पेड आहेत बरं, बट परवडेल अशी फी आहे, सो don't वरी. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना. Take care, bye.